हाय फ्रेंड, नमस्ते. तर आज ना मी बनवणार आहे पेठा. तर त्यासाठी ना कोहळा आधी काढून घेणार आहे. म्हणजे त्या कोहळ्यालाच ना अर्धे वाईट भोपळा पण बोलतात आणि त्या वाईट भोपळ्याचंच ना पेठा पण बनवतात. तर आमच्या शेतामध्ये ना कोहळा लागलेला आहे, तर तो ना आता घरावर चढवलेला आहे. तर तो आता ना आपल्याला काढून घ्यायचा आहे पेठा बनवण्यासाठी. तर आता आपण ना तो वाईट भोपळा काढून घेऊया. तर हे बघा, इथे ना भोपळा लागलेला आहे, म्हणजे कोहळा. तर आता ना तो घरावर लागलेला आहे. तर आता ना पप्पा तो कोहळा ना काढून घेत आहेत, खूप असा वरती आहे. तर इथे ना आकडी घेतलेली आहे, त्याच्याने ना आता खेचून काढणार आहे खाली. तर आता कोहळा ना आकडीने काढून घेतलेला आहे. तर घरावर ना असा पावसाळ्यात वेल लावलेला होता, तर तो वेल ना आता सुकत आलेला आहे. आणि या भरपूर कोहळे लागलेले या वेलाला, सात आठ तरी लागले असतील कोहळे. तर आता हा ना कोहळा लास्ट आहे, म्हणजे आधी ना आम्ही काढून घेतले आणि भाजी पण बनवून खूप खाल्ली या कोहळ्याची. तर फायनली आता कोहळा ना काढून घेतलाय. तर हा बघा किती मस्त आहे आणि मस्त असा मोठा कोहळा आहे. तर काढलाय आता पेठा बनवण्यासाठी मस्त असा कोहळा. तर आता आपण जाऊया कोहळ्याचा पेठा बनवायला. तर आता कोहळा ना धुवून घेतोय, कारण की त्याला ना सफेद सारखं पावडर सारखं लागलेलं आहे. तर ते सगळं ना असं धुवून घेणार आहे कोहळा चांगला. तर आता पप्पांना धुवून घेत आहेत. तर आता ना कोहळा धुवून घेतलेला आहे. तर आता ना कोहळा मी कापून घेणार आहे पेठा बनवण्यासाठी. तर आता पेठाचे ना लांब तुकडे करून घेते मी, अजून मी कट करून घेते.
तर इथं ना आता कोहळ्याचे सगळे तुकडे ना कापून घेतलेले आहेत लांब असे. आता ना त्याचे बिया मी काढून घेते. बियांचा भाग आहे ना नरम तेवढा, आणि त्याचं ना साल पण काढून घेणार आहे मी. तर इथं ना मी साल काढून घेतलेला आहे आणि बिया पण काढून घेतल्यात. तर आता ना असंच मी सगळ्याचे ना साल काढून घेते. साल आणि बियाचा भाग आहे ना तो सगळा मी काढून घेणार आहे. तर आता मी ना हे पेठ्यांचे सगळे तुकडे ना सोलून घेतलेले आहेत, त्याच्या बिया आणि साल पण काढून घेतलेलं आहे. तर आता ना इथे मी काटेवाला चम्मच घेतलेला आहे. काटेवाल्या चमच्याने ना मी टोचून घेणार आहे असं सगळ्याकड. तर पाठच्या साईडला पण मी टोचून घेते चमच्याने. तर झालंय आता चमच्याने टोचून. तर असंच ना मी सगळ्या तुकड्याला टोचून घेते चमच्याने. तर ना आता सगळ्या तुकड्याला मी टोचून घेतले चमच्याने. तर आता ना मी तुकडे करून घेते.
तर ना आता हे तुकडे ना भांड्यात ठेवून घेते मी. तर असेच ना आता मी तुकडे करून घेते सगळ्याचे. तर आता झाले तुकडे करून सगळे. तर इथं ना मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इथं ना खायचा चुना घेतलेला आहे थोडासा. तर ह्या वाटीमध्ये ना पाण्यामध्ये मिक्स करून घेते मी. तर आता झालंय मिक्स करून. तर आता इथं ना मोठ्या भांड्यामध्ये ना पाणी घेतलेलं आहे आणि इथं चुना मिक्स केलेलं पाणी आहे ना हे मी मोठ्या भांड्यामध्ये घालून घेते. तर आता इथं ना हे पेठ्याचे तुकडे आहेत ना हे मी घालून घेते हे चुन्याच्या पाण्यामध्ये. तर आता ना मी चुन्याच्या पाण्यामध्ये हे ना पेठ्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत. तर आता हे पेठ्याचे तुकडे ना मी दोन तीन घंटे ना चुन्याच्या पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. तर आता ना मी दोन तीन घंट्यासाठी झाकून ठेवते. तर ना आता दोन तीन घंटे झालेले आहेत आणि कोहळ्याचे तुकडे ना चुन्याच्या पाण्यात ठेवलेले. तर आता मी काढून घेते ते तुकडे. तर आता कोहळ्याचे तुकडे ना काढून घेतलेले आहेत. तर आता ना इथे मी भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. तर मी कोहळ्याचे तुकडे ना मी वापस चांगले स्वच्छ धुवून घेते. तर ना आता कोहळ्याचे तुकडे मी काढून घेते.
तर झालेत आता धुवून. तर इथं कोहळ्याचे तुकडे ना दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर झालेत आता धुवून. तर आता आपण बनवायला जाऊया पेठा. तर आता कढईत ना पाणी ठेवले, तर पाणी ना आता गरम पण झाले. तर आता हे कोहळ्याचे तुकडे आहेत ना, हे मी गरम पाण्यामध्ये घालून घेते. तर आता कोहळ्याचे तुकडे ना घालून घेतलेत कढईत. तर आता हे कोहळ्याचे तुकडे ना मी शिजवून घेणार आहे पाच मिनिटं. तर आता ना पाण्याला उकळ पण आलाय आणि पाच मिनिटं झालेले आहेत. तर आता कोहळ्याचे तुकडे ना शिजलेत. तर आता मी काढून घेते भांड्यामध्ये. तर आता ना झालेत कोहळ्याचे तुकडे काढून. तर आता मी साखरेचा पाक बनवणार आहे. कढई ठेवून घेते मी चुलीवर. आणि कोहळा ना एक किलो घेतलेला होता, तर इथं मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. कढईत घालून घेते मी साखर. आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पाणी घेतले, ते पण घालून घेते. तर आता साखर ना मी वितळून घेणार आहे. तर आता ना साखरेच्या पाकाला उकळ पण आलेला आहे. तर आता याच्यामध्ये ना मी साखरेची घाण काढण्यासाठी ना याच्यामध्ये ना मी दूध टाकणार आहे थोडं थोडं. म्हणजे जी साखरेतल्या पाकातली घाण आहे ना ती पूर्ण निघून जाईल. तर ना मी दूध घालून घेतले. तर आता साखरेचा पाक ना मी मिक्स करून घेते.
तर आता ना साखरेच्या पाकातली घाण ना निघलेली आहे. तर हे बघा फेस फेस. तर ना आता ही घाण मी काढून घेते. आता साखरेच्या पाकामधून ना सगळी घाण मी काढून घेतलेली आहे. तर आता साखरेचा पाक ना एकदम स्वच्छ झालेला आहे. तर आता ना हे कोहळ्याचे तुकडे मी घालून घेते साखरेच्या पाकामध्ये. तर ना आता मी मिक्स करून घेते. तर ना आता हे कोहळ्याचे तुकडे आहेत ना, हे मी साखरेच्या पाकामध्ये शिजवून घेणार आहे, जोपर्यंत पाक एकदम जाड नाही होत तोपर्यंत. तर ना आता बघते मी साखरेचा पाक जाड झालाय का. तर साखरेचा पाक ना एकदम जाड झालेला आहे आणि आपला पेठा पण ना पाकेमध्ये ना चांगला शिजलेला आहे. तर आता मी हा ना पेठा काढून घेते भांड्यामध्ये. तर ना आता पेठा मी काढून घेतलेला आहे भांड्यामध्ये. तर आता झालाय, आता साईडला ठेवून घेते. तर ना पेठा झालेला आहे. तर आता ना मी इथे प्लेटामध्ये काढून घेते. तर ना पेठ्याचे तुकडे ना मी ठेवून घेते प्लेटामध्ये. तर हे बघा पेठ्याचे तुकडे ना मी प्लेटामध्ये ठेवून घेतलेले आहेत. तर हे दोन दिवस ना मी सुकवून घेणार आहे. दोन दिवसानंतर ना हे पेठा ना खाण्यासाठी तयार होईल. तर मस्त असा पेठा झालेला आहे. तर हे बघा किती मस्त दिसतायत पेठ्याचे तुकडे. तर खाण्यासाठी तयार आहे पेठा. तर अशा प्रकारे आज मी बनवला पेठा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.